येतोय का आवाज? येतोय का? जॉईन व्हायचं सगळ्यांनी. येतोय का आवाज? ते लावली त्याची. हा. सुवर्णाताई नमस्कार. रेसिपी ताई आवाज येत नाही. रेसिपी ताई नमस्कार. रेसिपी ताई नमस्कार. जॉईन व्हायचं सगळ्यांनी, जॉईन व्हायचं. आणि हो येतोय येतोय येतोय. जॉईन व्हायचं सगळ्यांनी. एक नंबर कलेक्शन फॅन्डीचं छान झालं, एक नंबर रिस्पॉन्स. फॅन्डी कॉट सेटचा कपडा, लेहरिया बांधणी साड्या, विचित्र सिल्क, गार्डन सिल्क सगळं असतं ताईकडे. जॉईन व्हायचं सगळ्यांनी, जॉईन व्हायचं आणि लाईक करायचं सगळ्यांनी, लाईक करायचं सगळ्यांनी, आल्या आल्या लाईक करायचं. शॉपचं नाव आहे priya collection nashik, पंचवटीमध्ये ताईचं शॉप आहे. प्लेन स्पेशल आहे, लेहरिया बांधणी पण सुपर क्वालिटी देते ताई. आणि आता गाऊनचं पण सुषमाताईंनी लाईक केले. प्रतिभाताई नमस्कार ताई. सुषमाताई नमस्कार. लाईक डनचा मेसेज केला सुषमाताईंनी. मी एकदम मस्त बांधणीची साडी वेअर केली. म्हणलं आपण पण एवढ्या विकल्या या, तर म्हणलं आपण आज मी घातली. मनीषाताई श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी शीला वाघताई नमस्कार ताई. आशा ताई नमस्कार. पुष्पा ताई नमस्कार. जॉईन व्हायचं सगळ्यांनी, जॉईन व्हायचं आणि लाईक करायचं. अनिता ताई नमस्कार, नमस्कार. पूजा ताई नमस्कार. जॉईन व्हायचं सगळ्यांनी, जॉईन व्हायचं आणि लाईक करायचं. लाईक करायला कंजूशी करायची नाही. एक नंबर बांधणी घातली ताईने आज, एवढ्या विकल्या म्हणलं आज आपण घालू, क्वांटिटी मध्ये आणले आता ताईने. मनीषा ताईने लाईक केले, पूजा ताईने लाईक केले, सगळ्यांनी लाईक करायचं, सगळ्यांनी लाईक करायचं. एक नंबर बांधणी क्वांटिटी मध्ये आलेले आहे हा माल. ताईने जो वेअर केलाय क्वांटिटी मध्ये स्टॉक आलेला आहे. बांधणी लेहरिया सुभाषिनी बाई ताईनी 6 नंबरला लाईक केले. एक नंबर. आपल्याकडे सगळ्या ताई एक. विशाली ताई नमस्कार ताई. सगळ्या ताईंनी लाईक डनचा मेसेज करता आल्या आल्या एक नंबर. मला पण सगळ्या ताईंना म्हणजे रोज सवय झालेली, लाईव्ह एक सुद्धा सुट्टी घेऊशी वाटत नाही मला पण लाईव्हला. ताई मी तर एक आहे, तुम्ही एवढे जण आहे, त्याच्यावर मी सुट्टी घेत नाही ताई. स्वातीताई नमस्कार. स्वातीताईने लाईक डनचा मेसेज केलाय. अनिरुद्ध दादा नमस्कार. जॉईन व्हायचं सगळ्यांनी, जॉईन व्हायचं आणि लाईक करायचं सगळ्यांनी. ताई सुंदर सुंदर कलेक्शन घेऊन येत असते. संध्या संध्याताई नमस्कार. साध्या साड्या, साध्या साड्याचा लाईव्ह आपण उद्या घेणार आहे ताई, आज नाही आणले गेला. साध्या साड्या पण आहे ताई, उद्या घेऊ. दीपिका ताई उद्या आपण साध्या साड्यांचा लाईव्ह घेऊ. सारिका ताई नमस्कार. प्रियंका ताई नमस्कार. मीना ताई नमस्कार. जॉईन व्हायचं सगळ्यांनी. काय बघायचं आज मी सुंदर अशी, मी तर बांधणी वेअर केलेली सुंदर अशी एक नंबर. आणि आज हा गार्डन सिल्क मध्ये सुंदर असा कलर अवेलेबल झालेला आहे क्वांटिटी मध्ये, क्वांटिटी मध्ये अवेलेबल झालेला आहे. असा गोल्डन कलर आहे, क्वालिटी एकदम सुपर येणार आहे. बाटिक हे बघा, गोल्डन कलर गार्डन सिल्कचा अवेलेबल झालेला आहे. गोल्डन कलरचा अवेलेबल झालेला आहे. गार्डन सिल्क क्वालिटी एकदम सुंदर येणार आहे, सुंदर येणार आहे. प्राइस जाणार आहे तीच आपली गार्डन सिल्कची 470, 470 मध्ये एकदम सुपर क्वालिटी. याच्यावर कोणता पण ब्लाऊज घाला, ब्लॅक घाला, मरून घाला, एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वालिटी. क्वालिटी म्हणजे हातामध्ये लगेच लक्षात येतं. तुम्ही घातलेली साडी दाखवा. मी घातलेली साडी आणलेली बंडल क्वांटिटी मध्ये आणलंय ताईने. हे बघा हा कलर एक नंबर आहे, गोल्डन बुक करायचा. ललिता ताई नमस्कार. हे बघा गोल्डन बुक करायचा, हा कलर खूप सुंदर दिसतो. क्वांटिटी मध्ये आणलेला आहे, खूप दिवसापासून हा गोल्डन कलर नव्हता गार्डन सिल्क मध्ये.
गार्डन सिल्क मध्ये गोल्डन दाखवते, दाखवते ताई, विशाखा ताई दाखवते, सगळं दाखवते. मी घातलेला कलर, मी घातलेला बांधणी तर आपल्याकडे क्वांटिटी स्टॉक भरून ठेवलाय ताई. दाखवते, दाखवते, सगळं दाखवते. बघा हा गोल्डन बुक करायचा सगळ्यांनी. एक नंबर कलर आहे, एक नंबर कलर आहे, गोल्डन कलर येणार आहे, गार्डन सिल्क आणि क्वांटिटी मध्ये. याच्यावर वेल्वेटचं ब्लॅक ब्लाऊज घ्यायचं. फॅन्डी दाखव ना, फॅन्डी मध्ये पण आहे, हाय हाय फॅन्डी मध्ये पण आहे. हा गोल्डन बुक करा पहिले. क्वांटिटी मध्ये 470. ताईचा रेट एकदम कमी असतो, ताईचा रेट एकदम कमी असतो. याच्यावर तुम्ही वेल्वेटचा ब्लॅक ब्लाऊज घाला किंवा रेड घाला, ब्लॅक जास्त सुंदर दिसणार आहे. याच्यावर वेल्वेटचं ब्लॅक ब्लाऊज एक नंबर दिसणार आहे. कुठे पण जायचं असेल पार्टीला, मस्त सिंपल आणि मस्त. दोन कलर मध्ये नाही, दोन कलर मध्ये नाहीये ताई.